आज बघा आपण सुंदर अशी मुलांच्या डब्यांसाठी टिफिन बॅग बघणार आहोत. मस्त अशी सुंदर बघा टिफिन बॅग. मुलांच्या डब्याला आपण नेहमी कॅरी बॅग लावून देतो, तर ते आता ती लावायची गरज नाही आहे. आणि टिफिन बघा हे आपण वॉशेबल आहे, हे आपण धुवू शकतो. बॅग बघा किती सुंदर तयार झालेली आहे टिफिन बॅग. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं शिवलं आहे ते. हे बघा छान छान असे टिफिन बॅग्स आहेत. हे गोल एज आहे, एक स्क्वेअर एज आहे. आज मी तुम्हाला स्क्वेअर एज दाखवणार आहे. सुंदर अशी बॅग बघा आज आपण तयार करणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, तुम्ही कुठून पाहत असाल तर प्लीज मला करून म्हणजे कमेंट करून सांगा की आम्ही इथून इथून बघतोय तुमचा व्हिडिओ. मला खूप आनंद होईल आणि असेच मी छान छान अजून व्हिडिओ तुमच्यावर अपलोड करेल. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझ्या तर चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करत जा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि चला पटकन बघूया कसं शिवलं आहे ते एवढी सुंदर बॅग. दोन पीस घेतलेत बघा आणि त्याला शिलाई पण मारून घेतलेले आहेत. दोन्ही वरच्या साईडला डिझाईनचे कपडे आहेत दोन्ही पीसला. खालच्या बाजूला अस्तर आहे आणि आतमध्ये बघा रबर सीट घेतलेला आहे. तर रबर सीट नसेल तर तुम्ही गव्हाची गोण किंवा आपली जाडसर अशी कॅरी बॅग पण यूज करू शकता. हे आज मी टिफिन बॉक्स आपण शिवतो आहे म्हणून मी असं हे डिझाईनचा थोडा कपडा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक पीस हा सिंगल घेतलेला आहे. चैन घेतलेली आहे, त्याला डबल रनर टाकून घेतलेला आहे आणि एक मोठी पट्टी घेतलेली आहे. तर आपण पहिला माप बघूया. पट्टीचं मेजरमेंट बघा 19 आहे, 19 बाय 3. ही एक सिंगल घेतलेली आहे. चैन पण त्याच मापाची घेतलेली आहे. आणि हे दोन पीस आहे ते हे बघा 7 बाय 7 बाय 5.5चे दोन मी पीस घेतलेले आहे. आणि हा एक छोटा पीस घेतलेला आहे, तो बघा 4 बाय 4 बाय 7चा आहे एक सिंगल पीस. तर सर्वात पहिला आपण जी लांब पट्टी आहे त्याला आपण चैन लावून घेऊया. हे बघा या पट्टीला सेम मापाची मी चैन घेतलेली आहे, त्याला समोरासमोर रनर टाकून घेतलेले आहे. तर पहिला आपण चैन लावून घेऊया.
चैन बघा लावून घेतलेली आहे आणि वरून त्याला दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता आपण हा सिंगल पीस घेतलेला आहे 7 बाय 4चा, तो पण आपण ह्याला इथे जॉईन करून घेऊया असं. पट्टी बघा, चैनीच्या पट्टीला आपण हा 7 बाय 4चा एक पीस आपण जॉईन करून घेतलेला आहे. आता हे थोडं बाजूला ठेवूया आणि आता हे दोन पीस आहे त्यातला मी एक पीस घेते. ह्याला आपण वरती एक छोटंसं असं बेल्ट करून घेऊया पकडण्यासाठी. तर ह्याचं माप बघूया आपण. हे बघा 7.5 बाय आहे आणि 1 इंचाचा आहे. हे आता मी मेजरमेंट माझ्याकडे जो डब्बा आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे मेजर. तर तुमच्याकडे कोणत्या साईजचा डब्बा आहे त्यानुसार तुम्ही साईज घ्या छोटी मोठी. तर आता हा पण बेल्ट आपण इथे जॉईन करून घेऊया. बेल्ट बघा आपण व्यवस्थित असं जॉईन करून घेतलेला आहे, स्क्वेअर मारून त्याला शिलाई मारून घेतलेली आहे बघा. आता ह्यालाच आपण पट्टी आपण जॉईन करून घेऊया ही.
एक साईड बघा आपण कसं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे बघा, मी इथून जॉईन केलं, पहिला थोडंसं सोडून मग आपण पूर्ण याला स्क्वेअरला शिलाई मारलेली आहे. पुन्हा इथून थोडंसं सोडून मग नंतरला हे दोन्ही जॉईन करून त्याला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. बघा, त्याच्याने स्क्वेअर खूप छान बसला जातो. आणि आता असंच आपण हा दुसरा पार्ट पण असं जॉईन करून घेऊया. दोन्ही साईडला बघा शिलाई व्यवस्थित आपण मारून घेतलेली आहे. आता आपण सरळ करून घेऊया. टिफिन बॅगची बॅग बघा किती सुंदर झालेली आहे. तुम्हाला आता ह्याच्यामध्ये कॅरी बॅग द्यायची पण गरज नाही आहे मुलांना, आणि घरच्या घरचे शिवून तुम्ही मस्त असं शिवून देऊ शकता. हे बघा, आता माझ्याकडे ह्या साईजचा डब्बा होता 5.5 बाय 6.5चा, तर तुम्ही कोणत्या साईजचा डब्बा आहे घरी त्या साईजचा तुम्ही टिफिन बॅग्स तुम्ही शिवू शकता आणि किती व्यवस्थित राहतं बघा. आणि हे तुम्ही रोजच्या रोज धुवू पण शकता, हप्त्यातून एकदा तुम्ही धुवू पण शकता. आपण कधी कधी बघा तेलकट भाजी वगैरे देतो तर ते सगळं स्कूल बॅगमध्ये ते उतरलं जातं, बुक्सला वगैरे लागलं जातं. त्यासाठी बघा तुम्हाला आता वेगळी कॅरी बॅग ह्याला लावून द्यायची गरज नाही आहे. आणि बॅग बघा टिफिनची किती सुंदर झालेली आहे. हे बघा, सुंदर अशी टिफिन बॅग तयार झालेली आहे आणि ते दिसते बघा किती सुंदर. आता बघा, हे मी आज तुम्हाला स्क्वेअरचं दाखवलेलं आहे. सुंदर असे आपण आज टिफिन बॅग बघितली आहे. त्याचप्रमाणे बघा मी हे गोल डब्याचं पण टिफिन बॅग शिवली आहे आणि ते दिसायला पण किती सुंदर दिसतं बघा. डब्बा पण एकदम असं त्याच्यामध्ये व्यवस्थित राहतो. हे बघा, एकदम व्यवस्थित डब्बा राहतो.
प्लास्टिकची पिशवी द्यायची काही गरज नाही आहे आणि किती व्यवस्थित राहतो बघा. हे पण बघा मस्त आज तुम्हाला मी बॅग दाखवलेली आहे. तर तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बॅग तुम्ही शिवून बघा, टिफिन बॅग घरच्या घरी मस्त मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमच्या मैत्रिणींवर पण शेअर करा. सुंदर अशी आपण आज बॅग बघितलेली आहे बघा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.